रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सेवेबद्दल माहिती बघणार आहोत. दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी अतींद्रिय स्मर्तगामी म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. अनेकदा मन अशांत, अस्थिर असतं. अनामिक भीती मनात दाटून येत असते. काय करावं काहीच सुचत नाही. अशा वेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा आवर्जून हाक मारा आणि एक प्रार्थना आवर्जून करा. अक्कलकोट तर स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन आनंदी धन्य झाल्यासारखे वाटते. परंतु रोजच्या धकाधकीच्या जीवनात बरे वाईट अनुभव येत असतात. मात्र काही वेळेस अशा काही घटना घडतात तेव्हा मन उद्विग्न होते, बैचेन व्हायला होतं. अनेक दिवस <coughs> अशाच अशांत मानसिकतेत जात असतात. आपण यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतो, चाचपडत असतो, परंतु केवळ अंधारच डोळ्यासमोर दिसत असतो. सगळे दिवस सारखे नसतात. सुख दुःखाचा ससेमिरा हा सुरूच असतो. चांगले दिवस दाखवण्याआधी स्वामी परीक्षा मात्र नक्की घेतात. त्या संकट काळात न डबक डमक न डगमगता एक प्रार्थना करावी. स्वामी नक्कीच बळ देतील. मानसिक शांतता नाही, प्रयत्न करूनही मेहनतीचे फळ मिळत नाही. अशा वेळी मनाची घालमेल अधिक वाढते. अनेकदा संकटे येत असतात. संकटाला समोर जाण्याची ताकद देवाकडे मागावी.
अशा वेळेस एक प्रार्थना अवश्य करावी. रोजच्या उपासनेत समाविष्ट करावी. केवळ शब्द नाही तर त्यामागील भाव देखील समजून उमजून म्हणावं. असे केल्यास मन स्थिर शांत होण्यास मदत मिळू शकेल. विचारचक्र शमू शकेल. पूर्ण समर्पण भाव जागृत होऊ शकेल. स्वामींना प्रार्थनापूर्वक विनंती करा की सद्गुरुनाथा हात जोडिते अंत नको पाहू, उकलणी मणीचे हित गुज सारे वद कवना दावू. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ क्षीण देऊ, हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकार जरी तणू तुझ बाहू, बोधुनी दाविसी इह पर ईश्वर मनी उठला बाहू. कोण कुठल मी कवन कार्य मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चय समसकला पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरुसिनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. हे अजिबात विसरू नका. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव ठेवा. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवा. सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. गरिबाला मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, लहानग्यांना समजून घेणे, रागांवर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्वक संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे, या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेने पात्र होतात. असे म्हटले जाते, कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतींवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करावे. संकटकाळात निराश उदास न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून आर्तसाद घाला. स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास तुम्ही मनात कायम ठेवा. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी. जय.